सुप्रिया सुळे जितेंद्र आव्हाड खासदार बजरंग सोनवणे आमदार संदीप सागर संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला होतो तसेच परळी परळीमध्ये महादेव मुंडे यांच्या कुटुंबाला देखील भेट घेतली संतोष देशमुख यांची हत्या होऊन जवळजवळ अडीच महिने होऊन गेले तरी देखील कोणती ठोस कारवाई केलेली अजून दिसून येत नाही जे पोलीस अधिकारी या घटनेच्या मध्यस्थी होते त्यांच्यावरती देखील गुन्हा दाखल करून त्यांना सह आरोपी करा अशी मागणी केली होती परंतु तसं काही झालेलं नाही त्यामुळे जेव्हा सुप्रिया सुळेचा जो गावामध्ये ग्रामस्थांना भेटल्या देशमुख कुटुंबांना भेटल्या तेव्हा मसा जो ग्रामस्थांनी न्यायाची मागणी सुप्रिया सुळे यांच्याकडे केली त्यावेळेस गावातील लोकांनी सुप्रिया सुळे यांना सांगितलं आमदार आमदार संदीप संदीप यांना समोरच मुंडे कशा प्रकारे या लोकांनी आरोपीला वाचवले जोपर्यंत धनंजय मुंडे मंत्री पदावर आहे तो पर्यंत कोणती ठोस कारवाई केली जाणार असं देखील संदीप सागर म्हणाले नेमकं मस्तजोग गावातील लोकांनी आमदार संदीप सागर यांना काय बोलण्यासाठी विनंती केली आणि त्यांनी काय सांगितलं चला सीडीआर जेव्हा झाला त्याच्या आधी आणि त्या कंपनीच्या मध्ये चे आणि आणि ताईंनी हे प्रशासना तुम्हाला की शिना बोडा नावाचा एक प्रकरण झालं होतं आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये जेवढी जेवढी खूप प्रकरणं झाली पब्लिक मध्ये गेली पोलीस हे बघतं की एक दिवसाड पत्रकार परिषद घेऊन झालेली चौकशी समोर ठेवते मग ह्या कटल्यामध्ये एकदाही पोलीस प्रशासनाने आजपर्यंत पत्रकार परिषद घेऊन ही अशी चौकशी झाली आहे का सांगितलं नाही का या सगळ्या गोष्टी त्यांना लपून ठेवायचंय आणि म्हणून मी परत तुमच्याकडे मागणी करतो की जी ज्युडिशियल इन्क्वायरी होणार आहे तुम्ही जे म्हणालात ना की आपण त्याला न्याय देऊ त्याला तो ज्याला मारला कोयता मारला तो काय बोलत होता तर तो जी बघत होता व्हिडीओ बोलत अटक कशी झाली कोणाला अटक झाली तर मागण्या मला या सगळ्यांना जोपर्यंत ज्युडिशियल इन्क्वायरीच्या परव्ह्यू मध्ये घेत नाही त्याच्या म्हणजे कक्षेत घेत नाही ज्युडिशियल इन्क्वायरीच्या काहीच नाही मिळणार नाही लोकच खा तो रामकृष्ण बांगरची फॅमिली घाबरत होती माझ्याशी बोलायला नाही नाही नंतर बोलतो नंतर बोलतो नंतर बोलतो इतकी दहशत निर्माण करून ठेवली त्याच्यामुळे मला माझ्या केली आहेत ना कि ह्या देशामध्ये खंडणी हा मोठा गुन्हा आहे मनमोहन सिंग साहेब काँग्रेसचं जेव्हा सरकार होतं ना तेव्हा त्या काळामध्ये ईडी आता तर सगळ्यांनाच माहिती आहे पोरापोराला ईडी माहिती राज्यात आता आणि ईडी खंडणी मागणं म्हणजे तो गुन्हा आहे या देशामध्ये त्याला ईडी लागते मला प्रश्न विचारतोय त्या वाल्मीकरारला तो जर खंडणी मागत होते ना सगळे <laughs> मग त्यांना आधी अटक कशी नाही झाली त्यांना ईडी का नाही लागली हा प्रश्नाचं उत्तर सरकारला द्यावं लागेल ला? ला ना कधी तुम्ही म्हटलं जून महिन्यात पहिला मागितलं ना खंडणी मे महिन्यात खंडणी मागली जर मे महिन्यात पहिल्यांदा खंडणी मागली तर त्या काळातच मे महिन्यामध्येच त्यांना लागायला पाहिजे होत ईडी आणि सीबीआयची का नाही लागली तेव्हा तुम्ही मला सांगा विचार करून सांगा तो काल कुठला काम मे महिन्यात इलेक्शन चालले होते आता इलेक्शनच्या वयात तुम्ही खंडणी मागताय इलेक्शनसाठी कशासाठी का खंडणी मागणं गुन्हा आहे कशासाठी का मागे ना एक रुपयाची खंडणी मागणं या देशात गुन्हा आहे आणि मग जून पासून का या सरकारनी काही काय केलं यांचंच सरकार होतं ना जून मध्ये महाराष्ट्रात अबदा नावाची कंपनीने जेव्हा खंडणी केली तो एफआयआर झाला का नाही तेव्हा त्यांना काय ईडीएन्ड सीबीआय तेव्हाच का नाही लागली भीतीच नाही वर्दीची राहिलेली आज ताच जिल्ह्यामध्ये हे दुर्दैव आहे मला महाराष्ट्राच्या पोलिसांचा सारखा अभिमान आहे मी जन्मापासून फार जवळून पाहिले जेव्हा महाराष्ट्राचा पोलीस बघतो ना तर असं वाटतं चला बाबा मी तुमच्याबद्दलच बोलतो मला अभिमान वाटतो जेव्हा तुमच्यासारखे पोलीस बघतात महिला पोलीस असतात आम्हाला सारखा आमची कॉलर टाईट होते की अरे आपला महाराष्ट्राचा पोलीस आहे वर्दी घालावी तर महाराष्ट्राच्या पोलिसांनी घाल दिल्लीमध्ये जेव्हा त्यांना अवॉर्ड मिळतो तेव्हा आम्हाला आमची टाईट होते कॉलेज आपल्या महाराष्ट्राच्या अधिकाऱ्याला बक्षीस मिळालं पण बीडमध्ये काय चाललंय आणि हे म्हणतात ते घर की बीडची बदनामी होते लोक साहजिक हो? येव मलाही वाईट वाटलं अतिशय सुसंस्कृत जिल्हा आहे काय झालंय या पाच लोक क्रांतीकार बरोबर आहे तुमच्या अगदी जोगाई या देशामधले सगळे सुशिक्षित लोक आवर्जून येतात बीडचा सारखा अभिमान आम्हाला सगळ्यांना आहे आणि ह्या बीडचा बदनामी करायचं पाप या पाच दहा पंचवीस लोकांनी केलेलं आहे तुम्ही सगळे सुसंस्कृत आणि चांगलेच आहात तुम्ही सुसंस्कृत आहात म्हणून ते तुम्हाला दम देत आता ही लढाई मी तर म्हणीन तुम्ही महिलांनी हातात घेतली पाहिजे घ्या एक लाटणं आणि आला ना असला कोणी आंधळे तर घ्या लाटणं आणि ठुकरून टाळा असा मी आग्रह <laughs> करतो काय लावलंय आमचं आमच्या घरातले कर्ते पुरुषांवर तुम्ही असे हल्ले करणार हे नाही चले आ महाराष्ट्रात आम्ही हे सहन करणार नाही आणि माझी पुन्हा खूप विनम्र विनंती आहे तुम्हाला की तुम्ही अन्न त्याग प्लीज करू नका तुम्ही गाव फार दुःखातून गेले तुमचं कुटुंब दुःखातून गेलं वेळ पडली तर आम्ही सगळे अन्न त्याग करू पण तुम्ही करू नका अशी माझी विनंती त्याच्यामुळे मी मनापासून जे झालं त्याच्याबद्दल मनापासून दिलगिरी व्यक्त केली माझ्याकडे शब्द नाही आहेत खरं काय बोलणार तुमच्या आणि जे काही झालं हे अतिशय दुर्दैवी झालं पण आम्ही जोपर्यंत तुमच्या कुटुंबाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही कोणीही स्वस्थ बसणार नाही फाशी ज्या दिवशी होईल त्या दिवशी आपली जबाबदारी पण संपणार नाही कारण काची जबाबदारी आज आपली पण तुम्ही एक आदर्श म्हणून उभे राहा तुमच्याबरोबर आम्ही उभे राहू आमच्या कुटुंबातले लोक आहेत माझं नाव नाही घेतलं घेतलं मला काही मुस्लिम गोष्टीकडे अजूनही आहे काय बोलतोय लाडकी बहीण योजनेचं अध्यक्षपद अध्यक्ष आजही त्यांच्याकडे आहे परळीच परळीचं परळीचं एसडीएम सांगतायत की ज्या दिवशी म्हणजे ते इन्फोर्स मध्ये अगोदरच्या सरकारमध्ये होतं तर ते गेलं पण मी स्वतः विचारले एसडीएम तर ते नाहीये आता रनिंग नाहीये असं त्यांनी मला सांगितलं लिहून घ्या त्यांच्याकडून लिहून मागून घ्या मागणी करून घ्या आपण थोडीशी सुस्पष्टता आहे याच्यात अशी करायची आहे की जेव्हा पहिल्या भाषा केव्हा केल्या तेव्हा सांगितलं होतं की माणूस किती आहे खरंच आहे इतक्या अमानवी पद्धतीने एखाद्याला मागे हे माणूस तिला सोडणार नाही तेव्हा पुन्हा महाराष्ट्र उभा राहिला माझ्यासरकड तो माणुसकीच्या नात्याने उभा राहिला की हे नाही चालू तेव्हा मी उभा राहिलो तेव्हा माझी जात तुम्हाला माहिती मी वंजारी वंजारी विरुद्ध लढा लढा नव्हता तरी हा मानवी मनातली जी विकृती आहे विरुद्धची लढाई आम्ही लढत होतो जे बाबासाहेबांनी सांगितले की अन्याय अत्याचाराविरुद्ध तुम्ही उभा राहिलं पाहिजे आम्ही उभे राहिले होते कुठेही वंजारी मराठा असा स्पर्श नाही की महाराष्ट्राच्या मातीची लढाई आहे कारण काही माती एका वेगळ्या पद्धतीने पुढे गेली आहे शाहू फुले आंबेडकरांचे विचार आहेत सगळे त्यामुळे जातीपातीचा स्पर्श न देता आपल्याला वाल्मिक करायला वाल्मिक करा हा वंजारी समाजाचा चेहरा होऊ शकत नाही गेल्या मागच्या तीन वर्षामध्ये चाळीस आय एस ऑफिस तयार केले वंजारी समाजाने ते चेहरे आहेत आमचे हा कसला चेहरा मारायला ते हे असले काही चेहरे होत नाही महाराष्ट्रातले तमाम मंजारे समाजातले लोक ब्रोध करतात म्हणाले आम्हाला आम्हाला गावामध्ये तोंड दाखवायला झाला लोक आमच्याकडे संशय आता तुम्ही एवढे आहात ना एवढ्या मर्डर झाले आरोपी कोण येतो तो सगळे सगळे आरोपी अंतर आहेत बरोबर आहे बापंत मर्डर केस तो हा तेच तुम्हाला सांगतो तर त्याला माझी स्पष्टता ही आहे की ही माणूस तिची हत्या झाली आहे आणि त्याच्या विरुद्ध आपल्याला लढायचं आहे आणि त्यातीने सर्व समाजाने एकत्र येऊन लढायचं ही आमची भूमिका आहे आणि त्या भूमिकेनुसार आम्ही कुठेही बांधलं जाणार नाही माझी एवढीच सगळ्यांना विनंती आहे की हे सगळे जे गुंड आहेत ना त्याला माफी नाही कुठलाही गुंडा आज बीडमध्ये जो फिरत असेल त्याला माफी नाही आणि जो नेता या गुंडांच्या मागे उभा राहील त्याचा पडदा पास केल्याशिवाय yes. मी स्वतः रथा नाही हे नाही का हे गंभीर राजनीती आज के बाद महाराष्ट्र मध्ये नाही चालेल कोणी आतू दे तुम्हाला कोणी हे नाही का कारण का ह्या सगळ्या वाल्मी करारता लोकांच्या मागे कोणीतरी शक्ती आहे त्या शक्तीशिवाय हे होणार नाही धनंजय मुंडे बाबा शक्ती कोणी का असे ना त्याची इन्क्वायरी झाली पाहिजे त्याची झाली इन्क्वायरी झाली पाहिजे पोलिसांचीही झाली पाहिजे राजकीय नेत्यांची पण झाली पाहिजे उतरलं पाहिजे राजीनामा झाला पाहिजे त्यांचा हे जे पोलीस जे प्रेशर खाली आहेत ना घरघड्यासारखे जे वागतात ना ते मंत्रीपदाचा वरच असते त्यांना संदीपला संदीपला आमची एकच मागणी सुरुवातीपासून पहिल्या दिवशीपासून गावाच्या आपल्याशी चर्चा केली वाल्मिक कारण काही एवढा मोठा नाहीये त्याला संरक्षण फक्त या मंत्रीपदाचं भेटते अशाच जे धनंजय मुंडे साहेब जे मंत्री आहेत ना त्याचं संरक्षण भेटतं हे सगळे सरेंडर झाले एका गाडीमधून येते प्लीज मला राग येतो ऐकल्यावर गेल्यानंतर हातात सगळे गंडे होते साहेब आवड साहेब आपण सुद्धा तापतीने मांडले सभागृहात माझ्यासोबत त्यांनी आणि त्यांना जोपर्यंत त्यांचा राजीनामा देत नाही ना हे सगळं हे बघा त्यांची फाईल बघायची काय काय त्यांनी जमा केले असं त्यांचा त्यांचा राजीनामा झाला ना हे सगळे फासावर चढतील बघा तुम्हाला सांगतो एवढीच आमची मागणी सगळ्यांची आरोपीला ते त्यांचं तुळत झाकलं हातकाड्या लावल्या आणि ह्यांना काय सोडलं त्याच्यामुळेच त्यांचा राजीनामा झाला पाहिजे प्रमुख मागणी पाहिजे तरी आपली ह्याच्यात राजकारण हे काही नाही